मी पाहिलेला डोंबाऱ्याचा खेळ. उन्हाळ्याची सुट्टी लागताच गावाचे वेध लागतात. अशाच एका सुट्टीत मी मामाच्या गावी गेले होते. खंडोबाची जत्रा होती आणि अख्खा गाव जत्रेसाठी सज्ज झाला होता. जत्रेचा दिवस उगवला आणि मी माझ्या दादाबरोबर जत्रेत गेले. जत्रा म्हणजे देवाची मिरवणूक, ढोल ताशा, निरनिराळे खेळ, स्पर्धा, खेळण्यांची दुकाने, बैलांची शर्यत आणि आखाड्यातील कुस्त्या. खंडोबाच्या देवळामागे गर्दी जमल्याचे दिसत होते. नेमकं काय चालू आहे हे पाहायला म्हणून आम्ही गर्दीत शिरलो. समोर पाहतो तर काय, एक सहा सात वर्षाची मुलगी जवळजवळ बारा फुटांवर बांधलेल्या तारेवर दोन्ही हात सोडून चालत होती. खाली पाहतो तर दोन माकडे गर्दीतल्या लोकांचे वेडे वाकडे सोंग काढत होती. अजून एक मुलगी ताटाच्या काटावर नाचत होती. तिच्या डोक्यावर सहा मडकी एकमेकांवर रचलेली होती. एक मुलगा तोंडातून आग उफाळत होता. जवळच एक माणूस आगीच्या गोलातून आत बाहेर अगदी सहजपणे उडी मारत होता. सहा सात मुलं एकमेकांच्या अंगा खांद्यावरून उड्या मारत होती. एका मुलाने पाच बाटल्या एकदम हवेत उडवून पकडायला सुरुवात केली. एकही बाटली खाली पडली नाही. त्या सगळ्या बाटल्या तो अगदी सहजपणे नीट पकडत होता. जीवाला थरार आणणारे हे दृश्य पाहून मी थक्कच झाले. ही सगळी मुलं, ही माणसं हे सगळे प्रयोग अगदी सहजपणे करत होती. त्यांच्या अवतीभोवती जमलेली गर्दी त्यांच्या प्रत्येक कला प्रदर्शनीला टाळ्यांच्या व पैशांचा वर्षाव करत होती. आग, काचेच्या बाटल्या, उंच उड्या, काटेरी ताटावर नाचणे हे सगळं हे लोक हसत हसत करत होते. मी माझ्या दादाला विचारले की यांना या सगळ्यांसाठी प्रशिक्षण मिळतं का रे? दादा म्हणाला की या लोकांच्या पिढ्यानपिढ्या असेच खेळ गावोगावी दाखवतात आणि आपला गुजारा करतात. दादा म्हणाला, ह्या लोकांना डोंबारी म्हणतात. गावी जत्रेत सणासुदीला ही लोकं येऊन आपले खेळ दाखवतात आणि मग दुसऱ्या गावी निघून जातात. डोंबाऱ्यांचे हे खेळ पाहून मी दंगच राहिले. आपल्या जीवाची चिंता न करता लोकांचे मनोरंजन करून आपले पोट भरणाऱ्या या डोंबारी जमातीचा मला खूपच हेवा वाटला.
विशाल सागराचे आत्मवृत्त. गिरगाव चौपाटी हे माझे अत्यंत आवडीचे ठिकाण आहे. कॉलेज सुटले की सूर्यास्त बघण्यासाठी मी नेहमीच इथे सागर तटावर येऊन बसते. एक विशेष विसावा मिळतो इथे आल्यावर. अशाच एका रम्य संध्याकाळी मी सागर किनाऱ्यावर लाटांचा खेळ पाहत बसले होते. किती सुंदर आहे ना आजची संध्याकाळ, असे बोल माझ्या कानी पडले. आजूबाजूला पाहिले तर माझ्याशी कोणीच बोलत नव्हते. माझ्यासारखेच अनेक लोक एकांतात सूर्यास्ताचा आनंद लुटण्यासाठी आले होते. माझ्याशी कोणी बोलत आहे असा मला भास झाला असावा असे मला वाटले. वाराही किती मंद वाहत आहे ना. नारळाची झाडं या वाऱ्यावर छान डुलत आहेत. परत मी चोहीकडे पाहिले, कोणीच माझ्याशी बोलत नव्हतं. इकडे तिकडे काय पाहताय, समोर पहा, मी सागर बोलतोय. हे शब्द कानी पडताच मी दंग झाले. काही बोलायला शब्दच सापडत नव्हते. सागर पुन्हा बोलू लागला. अरे, गेली कित्येक महिने मी तुला पाहत आहे. कधी एकटीच येते तर कधी मित्रमैत्रिणींबरोबर येतेस. गेल्या रविवारी तू तुझ्या आजी आजोबांबरोबर आली होतीस ना? तू तुझ्या आजी आजोबांचा हात धरून किती जपून माझ्या वाळूवर बसवले होते. त्यांना काय हवे नाही त्यांच्याकडे जातीने लक्ष देत होतीस. तुझा हा स्वभाव पाहून मला फार बरं वाटलं. आजचा सूर्यास्त किती सुंदर दिसत आहे ना? सगळीकडे लाल, नारंगी, पिवळ्या रंगांची छटा पसरली आहे. माझ्या लाटाही सोनेरी दिसत आहेत. या सुंदर संध्याकाळी होड्या माझा निरोप घेऊन घरी परतत आहेत. घरोघरी दिवे लागले आहेत. कुठे शुभंकरोती तर मंदिरात संध्याकाळची आरती होत आहे. घंटांचा आवाज मला खूपच मंजूळ वाटतो. ती बघ, लहान मुले माझ्या ओल्या रेतीत किल्ले बांधत आहेत. भेळवाले, चणेवाले न थकता माझ्या तटांवर फेऱ्या मारून कष्ट करत आहेत. कुणी कुटुंबासकट तर कुणी एकटेच आले आहे. थंड रेत पायाखाली किती छान लागते ना? अगं ताई, आपल्या विचारातून बाहेर ये. तुझ्या अवतीभोवती इतकी सुरेख दृश्ये आहेत, त्यांचा आनंद घे. हळूवार वाहणारा वारा, हळूच तटाला भेट देणाऱ्या माझ्या लाटांचा मंजूळ आवाज यांचा आस्वाद घे.
तुझ्याकडे माझी एक विनंती आहे. तुला जमलंच तर लोकांना माझ्या पाण्याला, तटांना व रेतीला दूषित करण्यापासून थांबव बरं. निर्माल्य, नारळ, घराचा कचरा, प्लास्टिकच्या बाटल्या, पिशव्या हे सगळं काही लोक माझ्या पाण्यात येऊन टाकतात. या सगळ्या कचऱ्यामुळे मला आता श्वासही घेता येत नाही हो. तुम्ही तरुणांनी पुढाकार घेतला तर सहजच हे सगळे थांबवता येऊ शकते. माझा तुमच्या युवा पिढीवर खूप विश्वास आहे. तू नक्की माझं एवढं काम कर पहा. चल ताई, घरी परत आता. आई काळजी करत असेल. उद्या पुन्हा भेटू. शुभरात्री.